त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, साडे चोपन्न, पंचावन्न, पंचावन्नशे पाच एस डी, साडे चोपन्न, पंचावन्न, एम एल, बावन्न, साडे बावन्न, त्रेपन्न, सव्वा त्रेपन्न, साडे त्रेपन्न, त्रेपन्न साठ, पासष्ट, त्रेपन्न सत्तर, पंच्याहत्तर.
तीन, सव्वा तीन, साडेतीन, पावणे चार, चार हजार रुपये आरवी शिखर.
चौतीस.
दोन वकील गेले.
दादा, काय भाव गेली मिरची?
गेले ना चौतीस रुपये आज.
चौतीस रुपये गेली का? मार्केट कशी काय आजची?
मार्केट बरं वाटलं बा.
बरं आहे का?
दोन दिवस अं, लय ठासलं होतं.
आजचं कुठून तर कुठपर्यंत आहे मार्केट?
आज आपलीच एक नंबर गेली बा, चौतीस रुपये.
काय नाव आपलं?
असं मच्छिंद्र साहेबराव गोगरे.
कुठून हा?
कीर्तांगळी वडांगळी.
मार- हम्म.
Welcome Nashik. Channel hello Nashik वाला काल काय दिसला नाही अजून.
पंचवीस, सहा तीस, सहा चाळीस, सहा पंचेचाळीस. कोबीला बी वजन नाही. सहा पंचावन्न, सहा पंच्याहत्तर, सातशे, सव्वा सात, साडेसात, पंच्याहत्तर, सात ऐंशी, सात ऐंशी गगनफुल्ली. सहाशे, सहाशे पाच, सहाशे दहा, सहा पच्चीस, सहा तीस, सहा पस्तीस, सहा पन्नास, सहा पंच्याहत्तर.
भाऊ वजन? चलो, सातशे कर.
ए नऊशे, एक हजार, ए अकराशे, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे पाच, बावीस कोटी, अकराशे पच्चीस, अकराशे पन्नास, हे बाराच पाच, दहा, सव्वा, साडे, पावणे,
हा, पाच कर. एक एक दे ना भाऊ. भाऊ, एक एक दे ना आम्हाला, नाही पाहिजे.
ऐंशी, हे तेराशे पाच, दहा, एक एम एल, एक एम डी.
माल वाढायला पाहिजे का उद्या?
तेराशे व चौदाशे पाच, पाच, एक वार, दोन वार, चौदाशे पाच, चौदाशे दहा, चौदाशे दहा रुपये, चौदाशे दहा रुपये तीन वर पापी आणि नाहीये.
काय भाव गेली कोबी आज?
चौदाशे दहा.
चौदाशे दहा. आजची मार्केट लेवल कशी काय?
बारा ते चौदा रुपयापर्यंत आहे, साडे चौदा पर्यंत.
आज बरी आहे बा मार्केट.
माल पाहून.
माल पाहून आहे. काय नाव आपलं?
रमेश अर्जुन आव्हाड, दापूर.
हा?
रमेश अर्जुन आव्हाड, दापूर.
दापूर. दादा, काय भाव गेलं बीट?
बीट गेलो ना तीन हजाराच्या पुढंच.
तीन हजाराच्या पुढेच गेलं का?
हा.
तुझं काय भाव गेलं?
पस्तीसशे.
पस्तीसशे गेलं का?
हा.
बरं बरं. काय नाव आहे तुझ्या आज?
कृष्णा सोनवणे.
कुठून आला?
सुक्या ना.
सुक्या ना. कितवीला जातो?
आठवी.
आठवीला जातो का? त्या आयला लय लवकर मार्केटला येतो मग. हा?
बरं ठीक आहे. आजचं मार्केट कसं काय?
आजचं मार्केट चार हजार पर्यंत आहे.
बरं बरं ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
ऐक ना.
हम्म.
गुड्डू चार. एकवीस, बावीस, सव्वा वीस, तीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, चिबी दीड दहा मयूर. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, पंचावन्न योगेश. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, पंचावन्न, सत्तावीस, साठ जीबी. अठ्ठावीस, दोन पोते अठ्ठावीस, पाच जी. चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पंचावन्न, साठ, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस पीजी. अठ्ठावीसशे पंचावन्न, अठ्ठावीस साडे एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीसशे पंचावन्न, साठ, तीन हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, तीन हजार पस्तीस, चाळीस, तीन हजार पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, सव्वा तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, सव्वा पस्तीस, साडे पस्तीसशे पंचावन्न, साठ, छत्तीसशे पाच, दहा, सदोतीसशे पाच, दहा, अडोतीस, सव्वा अडोतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार पाच, दहा शिवांश. हे वाटप नाही काय रुपये चार हजार पाच, चार हजार दहा, चार हजार पंधरा, चार हजार पन्नास, पंचावन्न, साठ, चार हजार पासष्ट, सत्तर, चार हजार पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पंचावन्न, एक्केचाळीस, साठ, पाच, साडे बेचाळीस, पंचावन्न, बेचाळीस, साठ, त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, पंचावन्न, त्रेचाळीस, साठ एस डी. चला बोला. सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीसशे पंचावन्न, साठ, छत्तीस, सदोतीस, पृथ्वी पस्तीस, सव्वा पस्तीस, पस्तीस, पंचावन्न, पस्तीस, साठ, पासष्ट, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, साडे सदोतीस, अडोतीस, चार हजार रुपये, चार हजार आशिष. बेचाळ, सव्वा बेचाळ, साडे बेचाळ, त्रेचाळ, साडे त्रेचाळ, चौवेचाळ, सव्वा चौवेचाळ, साडे चौवेचाळ, पंचेचाळ, दोन गेले, पंचेचाळ, पाच, दोन गेले, पंचेचाळ, दहा, पंचेचाळ, पंधरा, पंचेचाळ, वीस, पंचेचाळ, पंचवीस, पंचेचाळ, तीस, पंचेचाळ, पस्तीस, पंचेचाळ, चाळीस, पंचेचाळ, चाळीस, दोन वर, पंचेचाळ, चाळीस जीबी. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणावीस, साडे एकोणावीस, पंचावन्न, वीस, साडे वीस, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस पीजी.
पंचावन्न, बारा साठ, पंचावन्न, बारा साठ, पासष्ट, सत्तर, तेरा, आठ, पंधरा, तेरा, वीस, पाच, तेरा, वीस, पंचवीस, बारा, पंचावन्न, तेरा, तेरा,
तेरा पंचावन्न, तेरा साठ पासष्ट, तेरा सत्तर, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, अठराशे रुपये, सावंत तीन, सोळा साठ, सोळा बासष्ट, सतराशे वन, बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, सव्वा पंचवीस एम एम एल, पंचवीसशे पाच, पंचवीसशे दहा, पंचवीसशे पन्नास, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, पाच, दहा, एकोणतीसशे दहा, दोन वार, तीन वार वरडे. चला बोले एक हजार अकरा, बारा, तेरा, तेरा, चौदा, साडे चौदा, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचावन्न, पंचावन्न, साठ, चोवीस, दीड, पाच, एकोणतीस, एकोणतीसशे. योगेश. चला बोला बोला. साडे तेवीसशे.
शेपू चौदाशे रुपये शेकडा.
ते पेरले.
चौदा साठ रुपये कोथिंबीर शेकडा. मेथी सातशे ते तेराशे रुपये शेकडा.